आपण हल्ली पाहतो, नैसर्गिक संकट असोत किंवा अन्य काही कारणं, शेती तोट्याची ठरताना दिसत आहे. या संकटांमध्ये तग धरून राहायचं असेल तर शेतीला तंत्रज्ञानाची जोड दिल्याशिवाय पर्याय नाही. अशाच प्रकारे पारंपरिक शेतीला फाटा देत मेहनत आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर बीडमधल्या युसुफ वडगावच्या एका शेतकऱ्यानं केळीचं उत्पादन घेतलं आणि त्याची ही केळी थेट रशियाला पोहोचली आहेत. पाहूया याविषयी.
बीड जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. मात्र आता इथले काही शेतकरी पारंपरिक शेतीला फाटा देत यशस्वी पिकं घेत आहेत. युसुफ वडगाव इथले शेतकरी थळकर कुटुंबीय आपल्या 1 हेक्टर जमिनीमध्ये केळ्याची बाग फुलवत आहेत. थळकर कुटुंबीय आपल्या 10 एकर जमिनीवर पारंपरिक पद्धतीनं ऊस आणि सोयाबीनचं पीक घेत होते. पण निसर्गाचं लहरीपण आणि कमी पर्जन्यमानामुळे पिकामध्ये घट होत होती. त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसानही होत होतं. थळकर यांना कृषी विभागाचं मार्गदर्शन मिळाल्यानंतर या कुटुंबियांनी गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात आपल्या 1 हेक्टर जमिनीवर 3000 केळीची रोपं लावली. यासाठी त्यांना कृषी विभागाकडून हेक्टरी 2,55,000 रुपये अनुदानही मिळालं. या लागवडीसाठी थळकर यांना 4.5 लाख रुपयांचा खर्च आला. सध्या शेतातील केळीचा पहिला तोडा सुरू असून त्यांना 100 टन केळीच्या उत्पादनाची अपेक्षा आहे. त्यापैकी 15 टन केळी ही आत्ताच साता समुद्रापार म्हणजे रशियात देखील पाठवली गेली आहेत. त्यांच्या प्रति टन केळींना 23,000 रुपये भाव मिळत असून थळकर कुटुंबियांना या केळीच्या उत्पादनातून एकूण 22 लाख रुपयांपेक्षा अधिक उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे.
आम्ही आमच्या पूर्ण जो क्षेत्र आहे त्यापैकी 1 हेक्टर क्षेत्रावर केळी लागवड करण्याचा गेल्या वर्षी निर्णय घेतला. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये आम्ही 1 हेक्टरवर केळी लागवड केलेली आहे. त्या केळी लागवडीतून आम्हाला चांगला नफा मिळेल असं अपेक्षित आहे. टिश्यू कल्चरची रोपं ही कोल्हापूरहून आणलेली होती. त्यासाठी सर्वसाधारणपणे आम्हाला 13 ते 14 रुपयाचा प्रति रोप खर्च आलेला होता. तो खर्च आणि इतर मजुरीचा खर्च, शेणखताचा खर्च असा एकंदरीत जर विचार केला तर 4 ते 4.5 लाखाचा खर्च या 1 हेक्टर क्षेत्रासाठी आम्हाला आलेला आहे. तर आत्ता सध्याला आमच्या बागेमध्ये 300 ते 350 झाडं केळीची ही कटिंगसाठी आलेली आहेत. त्यातून आम्हाला साधारणपणे 15 ते 20 टन माल निघेल अशी अपेक्षा आहे. आणि हा जो माल आहे तो आम्ही बाहेरच्या देशामध्ये पाठवण्याचं ठरवलेलं आहे. तशी आमची बुकिंग झालेली आहे.
बीड जिल्ह्यात 200 हेक्टरवर केळी पिकाची लागवड झाली असून बीडच्या या केळी आता साता समुद्रापार जात असल्याची माहिती कृषी सहाय्यक कमलाकर राऊत यांनी दिली आहे.
पारंपरिक पिकामध्ये उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो आहे आणि फळ पिकामध्ये शेतकरी जो वळत आहे फळ पिकाकडं, तर खर्च कमी आणि उत्पन्न जास्त व्हायला लागले याच्यामध्ये.
त्यामुळं शेतकरी पारंपरिक पिकं सोडून फळपिकाकडं वळत आहे. सध्या केळी लागवडीकडं शेतकरी भरपूर प्रमाणात वळलेला आहे. सध्या आपल्या बीड जिल्ह्यात एक 200 हेक्टरच्या आसपास केळी लागवड झालेली आहे. त्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये एक जवळजवळ एक 25 ते 30 हेक्टर केळीवर लागवड झाली आणि काही भागातली नांदूरकडच्या भागातली इराणला गेलेली आहे आणि काही दुसऱ्या भागातली रशियाकडे निघालेली आहे.
पावसाचं प्रमाण कमी असलेल्या बीडसारख्या इतर जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचे नवनवीन प्रयोग होणं गरजेचं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हतागळे, बीड.
ग्रामीण भागात महिला बचत गटांचं